आपण सध्या लातूर महानगरपालिकेच्या या रणधुमाळीमध्ये आहे. आपण प्रभाग क्रमांक 18 मध्ये आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी काँग्रेस पक्ष प्रचार चालू आहे, डोर टू डोर प्रचार चालू आहे आणि अतिशय उत्कृष्ट लोकांचा प्रतिसाद त्यांना मिळत आहे. या प्रभागाचे जे नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत सुंदर पाटील कव्हेकर, हे आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत, काय प्रचार कशा पद्धतीचा चालू आहे?
नमस्कार.
काय सांगाल, आपण आता सध्या प्रभागात फिरताय, लोकांच्या काय भावना आहेत आणि कुठलं विजन घेऊन आपण लोकांपर्यंत जाणार?
प्रभाग 18 मध्ये गेले 8 वर्ष झालं कुठलाच विकास झाला नाही. जो इथला माजी नगरसेवक आहे त्याने इथं एक बी काम केलेलं नाही. आज परिस्थिती आपण प्रभागामध्ये बघितले तर एवढा उत्सुक परिस्थिती आम्हाला मिळत आहे की लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला सामान्यातला नगरसेवक आहे, हक्काचा नगरसेवक पाहिजे आहे. आणि गेले 8 वर्षे काहीच काम न झाल्यामुळं गेले 8 वर्षाच्या आधी आमचे जे नेते राजगर पटेल यांनी जी कामं केले 30-35 कोटीचे, त्याच्यानंतर प्रभागामध्ये 8 वर्षामध्ये काहीच काम झालं नाही. जी बी कामं केलेत काँग्रेस पक्षानं, आदरणीय आपले नेते अमित विलासराव देशमुख साहेबांनी 5 ते 6 कोटीचे कामं दिलेले आहेत आणि तेच कामं झालेत. आम्ही विठ्ठल रुक्माई मंदिर उभा केलं, बुद्ध विहार उभा केले, 4-5 मंदिरं उभा केले, रोड नाले हे फक्त आणि फक्त काँग्रेस पक्षानंच केलेले आहे.
बरं, लोकांची काय म्हणजे भावना आहे, आपण गेल्यानंतर आपल्याला लोक काय सांगतायत, लोक आपल्याच्या प्रती मतदानाच्या रूपाने आपल्याला आशीर्वाद देणार आहेत?
आम्ही लोकांपुढे एकच विषय घेऊन जात आहे की लातूरला आमदार काँग्रेसचा आहे, खासदार काँग्रेसचा आहे आणि विकास जर करायचा असेल तर आमचे नेते आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेब करू शकतात. आणि आम्ही जी नगरसेवक आहेत सर्वसामान्य कुटुंबातून नगरसेवक आहेत, लोकांच्या सुखादुखात राहणारे आहेत, 24 तास सेवा देणाऱ्यापैकी आहेत. म्हणून लोकांपुढे आम्ही हा विषय घेऊन जात आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
या लातूर शहरामध्ये किंवा आपल्या प्रभागामध्ये प्रामुख्याने कुठली अशी समस्या आहे त्याच्यावरती आपल्याला येणाऱ्या 5 वर्षामध्ये काम करावं लागेल?
खूप विषय आहेत, रोड आहेत, नाली आहेत, पाण्याची समस्या आहे खूप मोठी, लाईटीची सोय नाही आहे प्रभागामध्ये, कचरा टायमाला नेत नाहीत, गटारी काढत नाहीत. हे नगरसेवकाचं काम आहे. इथला नगरसेवक हा मालक होऊन बसला, नगरसेवक हा सेवक पाहिजे असतो, पण इथं मालक होऊन बसलेला आहे. तर जनता ह्यावेळेस त्याची जागा दाखवणार आहे, हे तुम्हाला मी सांगतो.
तर लोकांना काय आवाहन करणार आहात मतदानाच्या?
आम्ही लोकांना एकच विनंती करणार आहे की बाबा प्रभागामध्ये जर आपल्याला विकास करायचा असेल तर सर्वसामान्यातले नगरसेवक राहणं गरजेचं आहे. तुमच्या सुखादुखात आडी अडचणीला उभा राहणारे गरजेचं आहे. आमचे नेते अमित विलासराव देशमुख साहेब असतील, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब असतील, खासदार साहेब असतील, आदरणीय स्वर्गीय विलासराव देशमुख, आदरणीय शिवराज पाटील साकूर साहेबाच्या नेतृत्वाखाली जी लातूरमध्ये हा विकास आहे, जनतेला जी सर्व परिस्थितीमध्ये शांत वातावरण, भांडणं तंटे नको आहेत, सुखी आणि चांगलं लातूर राहण्याची आवश्यकता आहे.
सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये पाहायला गेलं तर बंडखोरी होत आहे, त्यांच्यामध्ये निष्ठावंताचा वेगळा गट होतो आणि अनेक कार्यकर्त्यांचा वेगळा गट, परंतु आज आपली वंचित सोबत युती झाली, याचा फायदा कसा होणार आहे?
हो, वंचितचा जरूर फायदा होणार आहे. वंचितला मानणारा वर्ग आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत आणि आमच्या वार्डामध्ये खूप आहेत, त्याच्यामुळं आम्ही त्यांचा आम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे.
एकंदरीत काय रणनीती आहे आणि कशा पद्धतीने आपण लोकांसमोर सामोरे जातो?
आम्ही लोकांसमोर विकासाचा टप्पा या भागामध्ये मी नगरसेवक असताना 33 कोटी रुपये या ठिकाणी अमित भैयाने दिले होते. या 18 प्रभागामध्ये ते LIC 17मध्ये सुद्धा 33 कोटीचे 60 फुटाचे 40 फुटाचे जे बी आज रस्ते आहेत, जे बी या ठिकाणी विकास दिसतो या भागामध्ये, ते फक्त काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय अमित भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही काम केलेले आहोत. या ठिकाणी यावेळेस या ठिकाणी जे BJPचा उमेदवार होता त्या उमेदवाराचं 8 वर्ष या त्यांनी पाठ फिरवली या मतदाराकडे. आज मतदार एवढे परेशान आहेत या भागातले की आम्ही येण्याचे जाण्याच्या त्यांना भेटीच्या अगोदर ते आम्हाला भेटायला येऊ लागले की काही करा, या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आम्ही 100% आहोत. यामध्ये या लातूर शहराला काँग्रेस पक्षाची परम बालेकिल्ला आहे आणि देशमुख घराण्याची या ठिकाणी साहेबाच्या नेतृत्वापासून या ठिकाणी वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा स्वभावाने संयमी समजायला सोबत घेऊन जाणारा वारसा असल्यामुळे अनेक या लातूर शहरामध्ये दुसरं काही घडणार नाही. याचं कारण आहे की देशमुख घराण्याचं या ठिकाणी जे या लातूर शहरावर किंवा लातूर जिल्ह्यावर जे प्रबळ आहे या ठिकाणी कुठल्याही परिस्थिती या ठिकाणी महापालिका काँग्रेसच्या ताब्यात येणार आहे अमित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली. त्यामुळं या BJPची वातावरण एवढी लागलेली आहे या ठिकाणी की ती 4 मालक आहेत, एक मालकाला घरात बसवलं, त्यांच्यापैकी कोण बसले ते तुम्हाला माहीत आहे आणि दुसऱ्या तालुक्यातला या ठिकाणी वर्चस्व या ठिकाणी करतो येऊन. आमचा स्वाभिमान इथं आहे की नाही लातूरकरांचा, की निलंग्याहून येऊन इथे आमच्यावर मालकी गाजवणारा. तर अमित भैया देशमुख हेच या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी 45 ते 50 जागा काँग्रेसच्या दिसतील साहेब तुम्हाला.
कंटिन्यू राहू दे बंद.
कारण देशमुख घराणं हे मतदाराशी नातं जुळलेलं आहे.
सगळ्यांचं घे.
त्या संभाजी पाटलाचं नातं आणि आमचं नातं काय हो, तर लातूर शहराकरता आमच्या घरातला कचरा नेणारा पाहिजे, नगरसेवक दारासमोर अडचण आल्यानंतर उभा टाकला पाहिजे.
सगळ्यांचा.
लोकांना मी गेल्या निवडणुकीमध्ये सांगत होतो की नगरसेवक असं निवडा की तुमच्या दारावर रोज सकाळी येणारा नगरसेवक बरं का, तुम्ही गेटवर जाऊन तिथं त्याचं वॉचमॅन, पुन्हा मध्ये अजून मोठमोठे ते काय म्हणतात त्याला, गव्हर्नमॅन, बॉडीगार्ड, ह्या घराट्याच्या बाहेर ते 8 वर्ष नगरसेवक राहिल्यामुळे आम जनतेची एवढी तीव्रता आहे या ठिकाणी की यांनी भेट सुद्धा घेतली नाही. लोकांचे कामं तर सोडाच, त्या ठिकाणी अनेक आश्वासन दिली, पैशाच्या जोरावर त्यांनी विजय मिळवला, पण तो विजय या ठिकाणी त्यांना पचवता आला नाही. जनतेची अडीअडचणी त्यांनी सोडवल्या नाहीत. त्यामुळे प्रचंड जनता आज काँग्रेसच्या पाठीशी आहे. त्यामुळे या महापालिकेवर काँग्रेसची भैयाची सत्ता येणार आहे. त्यामुळे आमचं यात दुमत नाही.
ताई, काय सांगाल, सध्या लाड आहे, सत्ताधाऱ्यांना लाडक्या बहिणीने निवडून आणलेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणात त्यांना यश दिलेलं आहे. आता सुद्धा लाडक्या बहिणीचा काही फायदा त्यांना होईल?
मला नाही वाटत, कारण इथं स्थानिक लेवलला माणूस बघितला जातो आणि सगळ्यांनाच लाडकी बहीण योजना ही कायम ठेवलेली नाही. टप्प्याटप्प्याने त्यांनी ही जी ठेवलेली आहे ती आता ह्या पालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी ठेवलेली आहे. त्यामुळे महिला सुरक्षित नाही. त्या काँग्रेसच्या काळात ह्या अशा घटना घडत नव्हत्या. त्यामुळे माझं तर मत आहे की लाडक्या बहिणीचा काही एवढा इफेक्ट होणार नाही.
महिलांसाठी कुठली कामं लातूरमध्ये व्हायला पाहिजे जी की आतापर्यंत झाली नाही?
महिला सुरक्षित राहायला पाहिजेत. महिला घराच्या बाहेर पडताना त्यांना त्रास व्हायला लागलाय, ते होऊ नये. काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये असल्या काहीच घटना घडल्या नाहीत. ते जसं काँग्रेसच्या काळामध्ये महिला जसं घराच्या बाहेर पडत होत्या, सुरक्षित राहत होत्या, ट्युशनला मुली जाताना सुरक्षित राहत होत्या, तशाच ह्या आता काँग्रेसच्या पक्षात राहाव्या असं म्हणून.
हे शेवटचा प्रश्न, काँग्रेसलाच का लोकांनी मतदान करायला पाहिजे आता या महानगरपालिकेमध्ये?
काँग्रेस हा पक्ष विकास करणारा आहे, आपल्या सुखादुखात साथ देणारा आहे. काँग्रेस एक आपलं जवळचं नातं आहे,
त्यामुळे काँग्रेसला मतदान. एकंदरीत आपण पाहिले की प्रभाग क्रमांक 18 मध्ये लोकांचा जो उत्साह आपल्याला पाहायला मिळत आहे, काँग्रेसच्या पाठीमागं लोकांचा प्रचंड उत्साह दिसून येत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मतदानाच्या रूपाने लोक कितीपत आशीर्वाद यांना देणार आहेत तो येणारा काळ ठरेल. मी रमेश शिंदे, News loknayak, Latur. चला.